तसेच डॉक्टर सुधीरजी तांबे, त्याचप्रमाणे संजूभाऊ मालपाणी, गिरीशभाऊ मालपाणी, आशिष भाऊ मालपाणी, त्याचप्रमाणे दुर्गाताई तांबे, जयश्रीताई थोरात, भाऊसाहेबजी डेरे, संदीप पाटील साहेब वन अधिकारी, सागर केदार साहेब आणि संगमनेरमधून आलेले विविध आमचे सगळेच मित्र, मालपाणी परिवारामधील सगळे सदस्य.
नाही नाही.
खरं तर वीस वर्षापूर्वी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या माध्यमातून संगमनेर तालुक्यामध्ये दंडकारण्य अरण्य अभियान सुरू झाला आणि त्याचा एक सिंहाचा वाटा आदरणीय मनीष भाऊंनी उचलला आणि साधारणतः आठ नऊ वर्षापासून आदरणीय मनीष भाऊ मालपाणी यांच्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळ्या डोंगरावर वृक्षारोपण करण्याची संकल्पना नामदार थोरात साहेबांनी मांडली आणि वाढदिवसानिमित्त एक मनीष भाऊनी, थोरात साहेबांनी सुद्धा सांगितलंय की आपण व्हिडिओमध्ये पाहाल की मनीष भाऊनी वाढदिवस एक निराळ्या पद्धतीने साजरा करण्याची किमया ह्या महाराष्ट्राला दाखवून दिली आहे. आणि साधारणतः आठ नऊ वर्षापूर्वी सुधीर हॉटेलच्या पाठीमागचा खांडेश्वर डोंगर हा त्या ठिकाणी वृक्षारोपण झालं, त्याला नाव मल्हारगड दिलं गेलं आणि खूप सुंदर झाडं तिथं लावले गेले. त्यापूर्वी जाणता राजा मैदानाच्या कडेला वृक्षारोपण झालं, मालपाणी नगरमध्ये वृक्षारोपण झालं, सुवर्णनगरमध्ये वृक्षारोपण झालं. त्याचबरोबर खांडगाव येथील कपालेश्वर मंदिराच्या पाठीमागे वन ट्री म्हणून अगदी विस्तीर्ण असा असलेला डोंगर, तिथं वृक्षारोपण झालं. तसंच दंडकारण्य अभियान अंतर्गत करे घाटामध्ये वृक्षारोपण झालं. शेजारी असलेल्या अमृतवाहिनी बँकेच्या माध्यमातून शेजारच्या पिंपळगाव उंजिराचा डोंगर सुद्धा वृक्षारोपणाने आपल्याला जर पाहिलं तर आपल्याला दिसेल का सुंदर असे वृक्ष त्या परिसरामध्ये वाढले गेले आहे. मी नेहमी म्हणत होतो मनीष भाऊना की आमच्या धांदरफळला सुद्धा एक सुंदर असा डोंगर आहे, कारेश्वर नावाचा डोंगर आहे आणि त्याच्या बाजूला एक दुसरा एक डोंगर आहे, म्हणून कारेश्वर हिल या नावाने आपण इथं चांगली डेव्हलपमेंट करूया. आणि मनीष भाऊनी आणि मालपाणी ग्रुपच्या सगळ्या परिवाराने हे मान्य केलं आणि सुमारे दीड महिन्यापासून आमचे मनीष भाऊंच्या माध्यमातून आणि या ठिकाणी सांगितलं गेलं पाहिजे की जे कोणीही कधीही स्वतःची जाहिरात करत नाही असे आमचे दशरथ वरपे सर, दीड महिन्यापासून वरपे सर, मी, आमच्या गावातील सगळे ग्रामपंचायत सदस्य, सरपंच आणि गावातील सगळे ग्रामस्थ, ग्राम करमाळा विभागातील ग्रामस्थ या डोंगराच्या परिसरामध्ये फिरत आहे आणि वरपे सरांच्या माध्यमातून दंडकारण्याचं खूप मोठं काम या तालुक्यामध्ये चालू आहे, आदरणीय थोरात साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली. आज मी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही या कार्यक्रमाला थांबायला पाहिजे, परंतु म्हणे मला माझे कोणताही मोठेपणा मला चालणार नाही. आज ते कार्यक्रमाला सुद्धा नाहीये. आणि त्यांनी सुमारे पाच लाख झाडं या तालुक्यामध्ये दंडकारण्याच्या अभियाना अंतर्गत आणि मालपाणी ग्रुपच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली उभे आहेत. आज आपण आंबोऱ्याचा डोंगर पाहिला, तिकडचा पिंप पिंपरण्याचा डोंगर पाहिला, तसाच कारेश्वरचा डोंगर सुद्धा आपण आता डेव्हलप करणार आहोत. मनीष भाऊनी वन ट्री म्हणून खांडगावचा डोंगर खूप सुंदर असा डेव्हलप केलेला आहे आणि त्याला साथ आमच्या रचना भाभीची लागते. वर्षभर ते रोपं तयार करायचे आणि ऑगस्टमध्ये ते रोपं, ऑगस्टच्या अगोदर ते रोपाचं रोपण केलं पाहिजे असा संकल्प असतो. सुमारे तीस ते चाळीस लाख रुपये खर्च कर मालपाणी परिवाराने या डोंगराच्या वृक्षारोपणासाठी केलेला आहे. एक शेततळं सुद्धा इथं तयार केलेलं आहे. त्याचबरोबर ठिबक सिंचन, प्रत्येक झाडाला पाणी पोचेल असं जवळजवळ चौदा ते पंधरा लाख रुपये खर्च करून ठिबक सिंचन सुमारे पन्नास एकरच्या ह्या डोंगरामध्ये त्यांनी केलेलं आहे आणि ठिबक सिंचनचं सुद्धा काम जोरात चालू आहे. आणि निश्चित मनीष भाऊंचा वाढदिवस हा एक वेगळ्या पद्धतीने वेगळ्या पद्धतीने साजरा होतोय आणि त्याचा अभिमान आहे आम्हाला धांदरफळकरांना का तो धांदरफळच्या कारेश्वर हिलमध्ये साजरा होतोय. खरं तर ही खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे आमच्या धांदरफळकरांसाठी. आणि मनीष भाऊंना मी सांगितलंय की आता ह्या वर्षी हा डोंगर झालाय, पुढच्या वर्षी आता हा बाजूचा डोंगर, समोरचा डोंगर आहे तो वडगाव लांडगा आणि धांदरफळ बुद्रुक शिवारामध्ये आहे, हा पण तसाच दोन्ही शिवारामध्ये आहे. तर आपल्याला पुढच्या वर्षी त्या झाडावर डोंगर डोंगर आपल्याला त्या तिथे करायचा आहे, डोंगरावर झाडे लावायचे आहे. आदरणीय नामदार थोरात साहेबांना या निमित्ताने मी सांगू इच्छिल की करमाळ्याचा जो रस्त्याचा जटिल प्रश्न होता तो तुमच्या माध्यमातून सुटला गेला आहे. एक वर्षापूर्वीच मुख्यमंत्री सडक योजनेतून तीन दोन कोटी सत्तर लाख रुपये त्याची मंजूर झालेली आहे. परंतु राजकीय याच्यामध्ये थोडंसं टेंडर पुढे पुढे चाललंय, परंतु टेंडर पण आता झालंय आणि निश्चित तो एक रस्ता सुंदर असा रस्ता होणार आहे. तर साहेबांना एक विनंती आहे की या बाजूला आमच्याकडे वडगाव लांडगा आहे, पिंपळगाव कोंजिरा आहे, पिंपळगाव निपाणी आहे, हे धांदरफळ बुद्रुक आहे, इकडे जवळे कडलक आहे, समोर कवठे धांदरफळ आहे, सांगवी आहे, धांदरफळ खुर्द आहे, गोडसेवाडी आहे, सुंदर परिसर आहे. परंतु वडगाव लांडगा ह्या रस्त्यावरून तुमच्या माध्यमातून जे पाट झाला आहे त्या पाटाच्या कडाने सुरू होणारा हा रस्ता हा इकडे जर कारमा कारेश्वरच्या डोंगराच्या पायथ्याने जर इकडे काटोल माळ्याच्या रस्त्याला जोडला गेला तर पिंपळगाव निपाणीपासून वडगाव पान, वडगाव लांडगा, धांदरफळ बुद्रुक, पिंपळगाव कोंजिरा या सगळ्या लोकांना सुमारे संगमनेर पाच किलोमीटर जवळ होणार आहे. तर निश्चित हा रस्ता आपल्या माध्यमातून जर केला तर हे कारेश्वर हिल मालपाणींनी केलेला हा डोंगर हे सगळ्यांच्या नजरेमध्ये पडणार आहे. तर ते काम आपण मार्गी लावा अशी या निमित्ताने विनंती करतो. आपण सगळे आज इथं आलात आणि स्वतः पायी चढून खालून वर आलात. दोन पाच टक्केच लोक फक्त गाडी घेऊन आले, बाकीचे पंच्याण्णव टक्के लोक पायी चढून वर आलेले आहेत. आणि गेल्या एक दीड महिन्यापासून आम्ही इथं वर चढतोय उतरतोय, दोन किलो वजन उतरलेलं आहे. आणि निश्चित संगमनेरच्या लोकांनी सुद्धा इथं यायला हरकत नाही. म्हणजे एका बाजूला इन आणि दुसऱ्या बाजूला एक्झिट, म्हणजे इकून उतरल्यानंतर तिकडे खाली तुम्ही चढल्यानंतर तिकडे मस्तपैकी खाली उतरू शकता. आणि इथं चढल्यानंतर तुम्हाला बाळेश्वरचा डोंगर, संगमनेरचा साखर कारखाना, संगमनेरचा दूध संघ, संगमनेर शहर, धांदरफळ खुर्द, कवठे धांदरफळ, खांडगावचा डोंगर, बाळेश्वरचा पण डोंगर दिसतो इथं. सगळे डोंगर ह्या डोंगरावरून आपल्याला सुंदर पार पेमगिरीचा डोंगर सुद्धा, आणि थोडंसं लांब जर दुर्बीण पाहिलं तर कळ मला वाटतं कळसुबाई सुद्धा येऊन दिसायला हरकत नाही. असा सगळा सुंदर परिसर या निमित्ताने डेव्हलप झालेला आहे. आणि खूप मुलं, कनकेश्वरचा डोंगर सुद्धा खूप चांगला, आता समोरच डेव्हलपमेंटचं काम चालू आहे अमृतवाहिनी बँकेच्या माध्यमातून. आज आपण दिंडीने खूप मुलं आले, आपण जवळजवळ एक हजार मुलं खाली थांबवले, कारण छोट
परी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हरित वसुंधरा अभियानाचे ते जनक आहेत आणि त्यांनी एकावन्न हजार वृक्षारोपणाचा संकल्प पूर्ती सोहळा या कारेश्वर कारेश्वर हिलवर इथे आयोजित करण्यात आलेला आहे. माझ्या मते कायमच सगळ्यांच्या स्मरणात राहील असा वाढदिवस आज आहे. असा एक दिवस होता का कारेश्वरच्या माथ्याला आपण होतो. काही गोष्टी असतात जीवनात का त्या फार थोड्या लक्षात राहत असतात. माझ्या मते जो जो चढून आला त्याच्या तर पक्क लक्षात राहील. गाडीनं आल्यावर थोडासा फरक होईल, परंतु चढून आला त्याचे पक्क लक्षात राहील. असा हा अभिनव असा वाढदिवस आहे. इतका सुंदर चाललेला आहे की इथे म्हटले बाळासाहेब देशपांडे की श्रावण, याला श्रावण सरी म्हणतात. ऊन पडतं, परत सरी येते, परत ऊन पडतं. पण उन्हानं आणखी एक शिकवलं तुम्हाला. जेव्हा ऊन पडतं ना चांगलं कडक, आता थोडं ढिलं आहे परंतु थोडं कडक पडलं का तुम्हाला इथं उभे राहिले त्यांचं ह्यावा वाटायला लागतं, दत्ताचा यांचा, कारण ते सावलीत आहे, आपणच उन्हात आहे. ते तुम्हाला शिकून जातं ते. जेव्हा उन्हात असतात त्यावेळेस सावलीचं महत्व वाटतं. त्यापेक्षा सावलीच निर्माण करा, उन्हात राहू नका, हे सांगणारा असा संदेश त्याच्यामध्ये. आणि हे खरं वृक्षारोपणाचं असं असं एक वाक्य आहे की जेव्हा पाणी संपतं ना, विहिरीचं पाणी संपलं मग पाण्याचं महत्व कळतं, टाकीतलं पाणी संपलं टाकीत लगेच कळतं महत्व, लाईट गेल्यावर लाईटचं महत्व कळतं. काही गोष्टी अशा असतात का ज्या दिल्यात आपल्याला त्याचं महत्व संपून गेलेलं असतं, परंतु ते नसतं त्यावेळेस त्याचं महत्व कळतं. आता पृथ्वीवर संपूर्णपणे वेळ आलेली आहे की वृक्षारोपणाचं आणि हरित अशी वसुंधरा निर्माण करण्याचं महत्व किती हे आता सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे.
आदरणीय दादा भाऊसाहेब थोरात यांनी दंडकारण्याच्या माध्यमातून एक संस्कार या तालुक्यामध्ये सर्वांच्या मनामध्ये घातले. आणि एकदा मला देखील साहेब सुदर्शन आपल्या या बंगल्यावरती दादांनी अनेकांना बोलवलं होतं, त्याच्यापैकी मी एक होतो. आणि त्यांनी अनेक झाडांची नावं, अनेक डोंगरांची नावं जसं त्यांनी सांगितली तसं त्यांनी ते सगळं वाचून दाखवलं. आणि हे सगळं आपल्याला दंडकारण्य माध्यमातून जसं रामायणाच्या वेळेस होतं तसं सगळं हरित करायचं आहे असं त्यांचं स्वप्न होतं. आणि त्या दृष्टीने त्यांनी खूप सगळी योजना त्यांनी आखली आणि तसं ते संपूर्ण तालुक्याभर ते अभियान राबवण्यात आलं. त्याच्यापैकी मी देखील निश्चितपणे आपल्या फॅमिलीसोबत, मुलांसोबत, परिवारासोबत या वन वन ट्रीला किंवा या ठिकाणी आपण गाड्या खाली लावून वरती या आणि या ठिकाणी हा सुंदर असा मनो मनोरम असं दृश्य आहे, याचा आनंद घ्या. फक्त स्वच्छता मात्र आपण सर्वांनी सगळ्या ठिकाणी पाहिली पाहिजे. पुन्हा एकदा मी आपलं मन मनपूर्वक धन्यवाद देतो. आज सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने सर्व मान्यवर मला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी मालपाणी परिवाराच्या वतीने पुन्हा एकदा सर्वांचा आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ही काळजी आपण घेतली तर सगळं चांगलं हिरवगार रान आपलं निश्चितपणे होणार आहे. आपली वसुंधरा सुंदर करण्यामध्ये एक अत्यंत पथदर्शी कार्यक्रम हा आपण एकत्र पद्धतीनं करतो आहोत. सर्वजण सहभाग आहे, मालपाणी परिवाराचा सहभाग आहे, जनतेचा सहभाग आहे, वन खात्याचा सहभाग आहे. याच्यातून असा आपला पथदर्शी प्रकल्प झाला पाहिजे तर जो सगळ्यांना मार्गदर्शक झाला पाहिजे. ते काम आपण निश्चितपणे करूया. मनीष भाऊंना खूप शुभेच्छा या निमित्ताने देतो. असंच आनंदी जीवन तुमचं सहकुटुंब सहपरिवार या पुढं जात राहावं, असेच वाढदिवस व्हावं आणि आम्ही त्याला हजर राहावं याकरता शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आजच्या या
देशमाने आणि त्यांचे सर्वच मित्र मग वारे असतील, मला साहेब विचारत होते की देशमानेंनी जर हा डोंगर चढून वर गेले तर मी त्यांचा सत्कार करणार आहे असं ते मला म्हणाले. तर त्यांचा ताबडतोब इथं सत्कार लगेच करून टाकला पाहिजे असं माझं मत आहे. नाही नाही तो लगेचच केला पाहिजे, कारण ते अनेक वेळा चढलेत.
शब्द म्हणजे प्रमाण आणि शब्दाप्रमाणे काम करणारे व्यक्तिमत्व म्हणजे बाळासाहेबजी देशमाने साहेब. या धांदरफळला हरित करणार, त्याचं नंदनवन करण्याचं ज्यांनी स्वप्न पाहिलं ते साकार होताना आज दिसतंय. हा धांदरफळची हिरवीगार शाल खऱ्या अर्थाने आज बाळासाहेब थोरातांच्या रूपाने ती सुंदर आणि साजेशी दिसते.
रामेश्वरचं मंदिर आहे, हिरवी बेट आपल्याला सगळ्यांना आनंददायी होत आणि आपल्या पुढच्या पिढ्यांना भरपूर ऑक्सिजन देवो, त्यासाठी मनीषला दीर्घायुष्य प्राप्त हो अशी प्रार्थना या निमित्तानं त्या महादेवाच्या चरणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद.
संगमनेरचं नाव मी जिथे जिथे बाहेर जात असतो तिथे सर्वजण म्हणतात तुमचं शहर हे फार चांगलं आहे. तर मी हेच सांगत असतो की आमचे बाळासाहेब थोरात तसेच आमचे डॉक्टर सुधीरजी तांबे, दुर्गाताई तांबे, आता जयश्रीताई, हे सर्व व्यापाऱ्यांना नेहमी पुढं जाण्याची संधी देतात. जे औद्योगिक संगमनेरचं औद्योगिकरण झालेलं आहे त्यालाही नेहमी ते सपोर्ट देत असतात आणि त्यामुळे आपल्या संगमनेरची प्रगती होत असते. आता निश्चितच आपले आदरणीय बाळासाहेब थोरात हे मुख्यमंत्री होणार आहेत आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला संगमनेर लवकरच जिल्हा होईल अशी या निमित्ताने मी बाळासाहेब थोरात यांना फार फार सगळ्या संगमनेरकरांच्या विनंती वतीने मी त्यांना विनंती करतो. देशमाने मी सत्यम आम्ही कायम फिरत असतो तेव्हा आमची हीच चर्चा असते की एकदा की आपला संगमनेर जिल्हा झाला की मग आपले नामदार साहेब देखील दरवर्षी आणि येणारे अनेक वर्ष हे मुख्यमंत्री म्हणूनच राहतील. मी मनीष भाऊ यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या फार फार शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.